समर्थ प्रतिष्ठानच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त समर्थ गौरव पुरस्कार सामाजिक कार्यकर्ते उदय जगताप यांना प्रदान करण्यात येणार आहे. गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी नवी पेठेतील एस एम जोशी सभागृह येथे पुरस्कार वितरण आणि विविध संस्थांना मदतनिधी प्रदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय सातपुते यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक पुनीत बालन हे असणार आहेत, तर राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, आमदार हेमंत रासने, सिद्धार्थ शिरोळे, खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी, माजी आमदार रवींद्र धंगेकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याचे यंदा सोळावे वर्ष आहे. रुपये अकरा हजार रोख, सन्मानचिन्ह, पुणेरी पगडी, शाल व श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप आहे. गडचिरोली येथील नक्षलवादी भागात शांतता प्रस्थापित करण्यासाठी पुण्यातील आदर्श मित्र मंडळ उदय जगताप यांच्या नेतृत्वाखाली कार्य करीत आहे. नक्षलवाद्यांनी दिलेली गांधी विचारांची अहिंसावादी परीक्षा आणि स्वातंत्र्यानंतर पन्नास घरात व पाच शाळेत पहिल्यांदाच अशा दुर्गम भागात सौर ऊर्जाद्वारे वीज उपलब्ध करून देणे यासह नक्षलवादी यांच्या विधवा महिलांना रोजगार निर्मिती, ई लर्निंग शाळा, टू व्हीलर, ॲम्ब्युलन्स, मुलांसाठी खेळाचे साहित्य अशा विविध माध्यमातून कार्य करून येथील लोकांना जगताप यांनी शांततेचा संदेश दिला आहे. पुण्यातील आदर्श गणपती मंडळाचा कार्यकर्ता गडचिरोलीत काम करतोय हीच खरं खूप हिमतीची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांना यंदा गौरवण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे सर्व साहित्य वाहून गेले आहे. त्यासाठी खारीचा वाटा म्हणून माढा तालुक्यातील लवे या गावातील एकशे चाळीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात येणार आहे. याशिवाय वृद्धेश्वर सिद्धेश्वर देवस्थान जीर्णोद्धारकरता पंच्याहत्तर हजार रुपये, हिरामन बनकर विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मदत म्हणून सुमारे अकरा हजार रुपये, पुणे विद्यार्थी गृह संस्थेला अकरा हजार अशा देणग्या देण्यात येणार आहेत. आजपर्यंत समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं एक कोटी तीस लाख रुपयांची मदत करण्यात आली आहे. तसेच वर्धापन दिनानिमित्त नटरंग अकॅडमी यांच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केला जाणार आहे.
ढोल ताशा ढाल तलवार महाराष्ट्रीयन परंपरा जोपासणाऱ्या श्री वृद्धेश्वर सिद्धेश्वर देवस्थानच्या कृपा आशीर्वादांनी कार्यरत असणारे समर्थ प्रतिष्ठान यंदाचा सव्वीसावा वर्धापन दिन साजरा करीत आहे. या वर्धापन दिनी दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सकाळी साडे अकरा वाजता एस एम जोशी फाउंडेशन या ठिकाणी वर्धापन दिन सोहळा पार संपन्न होणार आहे. या निमित्ताने दरवर्षी दिला जाणारा समर्थ गौरव पुरस्कार हा आदर्श मित्र मंडळी धनकवडीचे आदरणीय उदय जगताप यांना या पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा उद्योजक आदरणीय पुनीतदादा बालन, त्याचबरोबर पुणे लोकसभे किंवा खासदार आपले मुरली अण्णा मोहोळ, तंत्र व उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राज्यसभा खासदार मेधाताई कुलकर्णी आणि माधुरीताई मिसाळ राज्यमंत्री या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. या पुरस्काराचं स्वरूप अकरा हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह, पुणेरी पगडी, शाल व श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप आहे. त्यानिमित्तानं याच वर्धापन दिनानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील लव्हे या गावातील एकशे चाळीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन अतिवृष्टीमुळे त्यांचे झालेले नुकसान भरपाई करण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही करीत आहोत. त्याबरोबरच वृद्धेश्वर सिद्धेश्वर देवस्थानच्या ग्रंथालय आणि अभ्यासिकेच्या बांधकामासाठी रुपये पंच्याहत्तर हजार याची देणगी देत आहोत. तसेच हिरामन बनकर विद्यालय आणि पुणे विद्यार्थी गृह या संस्थांना आर्थिक मदत करत आहोत. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील कातकरी समाजासाठी दिवाळी भेट म्हणून दिवाळीचे फराळचे पॅकेट्स प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणार आहेत.